शेती व्यवसाय तोट्यात असल्याची बहुसंख्य शेतकऱ्यांची व्यथा असते. अशा परिस्थितीत शेतकरी तरुणांना विवाहासाठी मुली मिळण्यात खूप अडचणी येतात. मुली शेतकरी नवरा नको ग बाई असं म्हणत स्थळांना नकार देतात. हे वास्तव नाकारत मुंबईतील एका उच्चशिक्षित तरुणीने शेतकरी नवराच हवा असा हट्ट केला. तिच्या पालकांनी मोठ्या शहरातील चांगलं स्थळ नाकारून मुलीची इच्छा पूर्ण केली. मुंबईत महिन्यापूर्वीच म्हाडामध्ये निरीक्षक पदावरून निवृत्त झालेले अनिल सखाराम बेळे यांना तीन मुली, दोन्ही मुली नोकरीला असलेल्या मुलांना दिल्यात. तिसरी निकिताला लाडात वाढवून इच्छेप्रमाणे शिक्षण दिलं. सौंदर्यशास्त्रातील निकिताने पदवी घेतली. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तिला मोठ्या शहरातून अनेक स्थळं आली. चांगली खाजगी नोकरी करणारी, व्यावसायिक, पैसा, बंगला असलेले अनेकांची स्थळं आली, पण मला शेतकरी नवराच हवा असा हट्ट तिने केला. लेकीचा हा हट्ट वडिलांनी पूर्ण केलाय. मुखेड तालुका येवला येथील अमोल पगार या शेतकरी युवकाशी निकिताचा लग्न नुकतंच पार पडलंय. वर अमोल पगार हाही उच्च शिक्षित असला तरी शेतीची आवड असल्याने त्याने शहराचा मार्ग न धरता फळबागेची उत्कृष्ट शेती करून परिसरात आदर्श निर्माण केलाय. निकिता व तिच्या वडिलांच्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्याने एक आदर्श समाजासमोर ठेवलाय. माझे जन्म, बालपण, शिक्षण असा 24 वर्षांचा काळ मुंबईत गेला. मला व्यावसायिक नोकरीवाले, पैसा, बंगला असलेले स्थळ आले, परंतु मला खेड्यातील शेतकरी मुलगा हवा होता. आज मुंबईचं वातावरण दूषित झालंय, मात्र गावाकडे शुद्ध हवा, सेंद्रिय भाजीपाला मिळतो. मला शेतीत काही कळत नाही, मात्र शेतीची आवड असल्यानं मी आनंदाने शेती करायला तयार आहे. ग्रामीण भागात शेतकरी मुलगा नको ही सर्रास मानसिकता आहे. त्यामुळे शेतकरी मुलाला मुलगी द्यायला कुणी तयार नाही. मात्र मुलीची इच्छा व तिच्या वडिलांचा मोठेपणा यामुळे तिचा अमोलशी शुभ विवाह झालाय. शेतकरी बांधवांना विनंती आहे, त्यांनी ही मानसिकता बदलायला हवी.